Three, two, one.
आपण सगळे 1 जानेवारीला New Year साजरा करतो. काउंटडाऊन, पार्टी, फटाके, खूप सारा उत्साह. पण तुम्हाला माहिती आहे का, आपलं खरं मराठी नववर्ष कधी सुरू होतं? हो, तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हणजे हिंदू चांद्रवर्षाची सुरुवात. चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी जेव्हा निसर्गात नवीन पालवी फुटते, फुलं उमलतात, गार वारा वाहतो, तेव्हाच आपल्या आयुष्यातही नवीन आशा घेऊन गुढीपाडवा येतो. आपल्या भारतीय संस्कृतीत सहा ऋतू आहेत: वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत आणि शिशिर. यापैकी वसंत ऋतूमध्ये हिरवीगार झाडं, रंगीबेरंगी फुलं, नवीन सुरुवातीचा आनंद. याच काळात गुढीपाडवा साजरा होतो. गुढीपाडव्याबद्दल अनेक सुंदर कथा आहेत. असं मानतात की आजच्याच दिवशी भगवान श्रीराम, सीता आणि लक्ष्मण 14 वर्षांच्या वनवासानंतर अयोध्येला परतले. हनुमानासह संपूर्ण अयोध्येनं दिवे, फुलं आणि आनंदाने त्यांचं स्वागत केलं. म्हणून हा दिवस विजयाचा, आनंदाचा आणि परतण्याच्या सुखाचा दिवस. आपण जी गुढी उभारतो ती दिसायला साधी, पण अर्थ खूप मोठा. गुढीत असतं स्वच्छ बांबूची काठी, ताकद आणि आधाराचं प्रतीक. त्यावर रेशीम साडी किंवा कापड, आनंद आणि समृद्धी. फुलांची माळ, सुगंधी शुभत्व. कडुलिंबाची पानं, आरोग्य व ताजेपणा. साखरगाठी, गोडवा आणि प्रेम. आणि सगळ्यावर चमकणारी पितळी लोटा, विजय आणि तेजाचं प्रतीक. ही गुढी जेव्हा वाऱ्यात डोलते ना, तेव्हा असं वाटतं जणू आपला अभिमानच आकाशाला स्पर्श करतोय. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण घराची स्वच्छता करतो, सुंदर रांगोळी काढतो, नवीन कपडे घालतो, मोठ्यांचे आशीर्वाद घेतो आणि मग पुरणपोळी, श्रीखंड, पुरी अशी चविष्ट पक्वान्न बनतात. आजच्या दिवशी कडुलिंब आणि गूळ खाण्याचीही प्रथा आहे, कारण जीवनात गोड आणि कडू दोन्ही अनुभव असतात. ते स्वीकारून हसत पुढे जाणं हेच खरं जीवन. आपण जगभरातील सण साजरे करूया, नवीन संस्कृती शिकूया, त्यांचा आदर करूया, पण त्याचबरोबर आपली माती, आपली परंपरा, आपलं मराठी नववर्षही जपूया. बाहेरचं स्वीकारूया, पण आपलं कधीही विसरू नका, कारण आपली संस्कृती हीच आपली खरी ओळख आहे. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशाच रंजक आणि प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.